आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण थेट शेतातून लाईव्ह आलेलो आहे. तर शेतातून लाईव्ह येण्याचं कारण फक्त जगाचा पोशिंदा शेतकरी आणि ह्या शेतकऱ्याच्या विषयी जी तळमळ आमच्या मनात आहे ती तुमच्या मनात निर्माण व्हावा आणि तुम्हाला त्या शेतकऱ्याची कष्टाची जाणीव व्हावा, माहिती व्हावा. कारण शेतकऱ्याच्या शेतात पिकवलेलं अन्न माळवं जे काही अन्नधान्य असतं, आपण जे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर करतो, ते कशा पद्धतीनं पिकवलं जातं याची माहिती मी तुम्हाला देतो. ही माझ्या हातामध्ये जी शेंग आहे ही वाल वालाची शेंग आहे, वालाची. आणि ही एक भाजीच्या म्हणजे भाजीपाल्याच्या स्वरूपात माळवं म्हणतात त्याला ग्रामीण भागामध्ये. आणि याची भाजी खाण्यासाठी उपयुक्त म्हणजे चांगली लागते जर व्यवस्थित बनवली तर. आणि आपण पाहतो की वाल हा शेतकऱ्याच्या शेतामधला वाल आहे. हा काही एखाद्या कंपनीत किंवा कुठे इतर तयार होत नाही, मातीतच तयार होतो. आपण शेतकऱ्याचे कष्टही दाखवू जरा की शेतकरी कशी मेहनत घेतो. तर ह्या ठिकाणी हे शेतकरी दिसत आहे बघा फवारणी करताना, आणि ते फवारणी मक्काला करते बरं का, कारण मक्कात आळाई जास्त झाल्यामुळं. आणि मक्का जवळजवळ लागवड मला तरी वाटतं ही पंधरा वीस दिवसापूर्वीची असावा. ठिबकवरती लागवड आहे, पण त्या मक्काला आळाई लागल्यामुळं ती मक्का फवारण्याची गरज आहे. जे बघा, आणि त्यांनी एक हजार रुपयाचं औषध आणलेलं आहे. ते औषध जास्तीत जास्त एक एकर एक एकर पण नाही म्हणता येणार, तीस गुंठेपर्यंत फवारणी होते.
तर आपण थोडं वालाच्या शेंगाच्या विषयी माहिती घेऊया आणि आपल्या शेंगाला वालाला भाव काय असतो हे आपण सांगतोय तुम्हाला. तर वाल लागवडीपासून ते काढणीपर्यंत भरपूर काही मेहनत घ्यावा लागते. सुरुवातीला शेतातील वाव म्हणजे शेत पूर्ण तयार करणे, दोन तीन वेळेस वखर, त्यानंतर ढाळून घेणे, मग नंतर बेड तयार करणे यंत्रणाच्या सहाय्याने. त्यानंतर बेड तयार झाल्यावरती पुढे बेड तयार केल्यावरती पुढे त्यानंतर त्याचा रोप लाव लागवड करणे. लागवड झाल्यानंतर जसं जसं त्याची वाढ होईल तसं त्याला फवारणी असेल, खत असेल, निंदणं असेल, खुरपणी करणे असेल, हे करणे. आणि पुढे त्याला म्हणजे शेंगा फुलं वगैरे लागवड झाली, शेंगा ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्या शेंगाच्या वजनाने ते वाकू नये किंवा तुटू नये, झाड खराब होऊ नये म्हणून त्याला बांबूचा सहारा आणि तारांचा सहारा दिला जातो. आता तुम्ही म्हणसाल की बांबू कुठे आहे, तर हे असे बांबू लावले जाते म्हणजे हे आणि हे तार आहे बघा, म्हणजे याला त्याचं वजन पेलावा त्या हिशोबाने तार आणि बांबू लागवड लावले जाते. आणि दुसरी गोष्ट, याला एकदा का तोड म्हणजे शेंगा लागल्या आणि त्या वजनदार झाल्या म्हणजे व्यवस्थित भाजीच्या आणि मार्केटला न्यायच्या हिशोबाने त्यावेळेस त्याची काढणी चालू होती. दर बघा म्हणजे काढणीसाठी जो खर्च तो दोन तीन रोजदार, त्यानंतर वाहतूक खर्च, बाजारात नेऊ, सगळ्या गोष्टीचा विचार केला तर एक वेळेस कमीत कमी आता महिला जर असेल तर अडीचशे रुपये रोज आहे, पुरुष असेल तर साडेतीनशे रुपये रोज आहे. आणि त्यानंतर मग मार्केटमध्ये घेऊन गेल्यावरती कधी भाव चांगलाही भेटतो, कधी कमी बी होतो. आम्ही वालाचा बाजार पाहिला म्हणजे बाजारपेठाच्या अंदाजानुसार तर सरासरी वाल हा एका आठवड्यात तीन ते पाच क्विंटल निघतो असं शेतकऱ्याने सांगितलेलं आहे आम्हाला.
आणि तीन ते पाच क्विंटल वाल त्याला सरासरी हजार, दीड हजार, दोन हजार, अडीच हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव भेटतो. जर तीन क्विंटल वाल जर असन आणि हजार रुपये भाव जर भेटला तर तीन क्विंटलचे तीन हजार होतात. पाच क्विंटल असेल तर पाच हजार होतात. त्या व्यतिरिक्त जास्त भाव जर भेटला म्हणजे मार्केट चांगलं असलं तर तर दोन हजार रुपये प्रति क्विंटल एका वेळेस म्हणजे हप्त्यामध्ये. महिन्यामध्ये जर सरासरी एक काढणी म्हणजे महिन्यामध्ये दहा पंधरा क्विंटल जर निघलं तर शेतकऱ्याला चांगलाच भाव भेटतो. आणि दुसरी गोष्ट, हे दिसतंय का वालाच्या शेंगा? असं वर्षभर चालतं. आता हे जी लागवड केलेली एक वर्षापूर्वी लागवड केलेली आहे, त्याच्यामुळं वर्षभरामध्ये या शेतकऱ्यांनी जर महिन्याकाठी जर पंधरा क्विंटल जरी उत्पन्न समजा घेतलं असेल तर वर्षभरामध्ये समजा जवळजवळ दीडशे क्विंटल दीडशे क्विंटलच्या आसपास उत्पन्न ह्या शेंगापासून घेतलेलं आहे. आणि त्याचं उत्पन्न जर सरासरी हजार दीड हजार रुपये क्विंटल जरी म्हणलं तरी जवळजवळ लाख दीड लाख दो असं त्याचं उत्पन्न झालेलं आहे. म्हणजे कधी कधी शेतकऱ्यासाठी एखादं उत्पन्न म्हणजे एखादा माल हा वरदान ठरतो असं म्हणायला काही हरकत नाही. कारण शेंगा आता ह्या चांगल्या आहे बघा, दिसतंय किती भारी. आणि त्यामुळे एखादा मालाचं उत्पन्न आणि नफा, त्याच्यानंतर खर्च ह्या सगळ्याचा विचार करत गेलं तर या शेतकऱ्याला काही प्रमाणात त्याचा चांगला फायदा झाला, म्हणजे या वालाच्या शेंगाचा. सांगायचं तात्पर्य म्हणलं तर. आणि कधीकधी हे वाल वालाच्या शेंगा बाजारात नेऊन फेकायची वेळ येते, कारण भाव नाही राहत, कोणी खात नाही, कधी ह्या गोष्टी होतात. म्हणजे सांगायचं तर अशा पद्धतीने शेतकरी दहा पंधरा गुंठ्यामध्ये वालाची शेती किंवा इतर शेती करू शकतो आणि त्याचा त्या शेतकऱ्याला चांगला नफाही मिळू शकतो. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याची आपण समस्याही सांगितली आणि उत त्याचा फायदाही सांगितला. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आणि आम्ही जे व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा, ज्याने जे करून तुम्हाला समजून नेमकं आम्ही व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं आहे, काय गोष्टी तुमच्यापर्यंत आल्या पाहिजे. चला भेटूया पुन्हा. जय जवान की जय किसान, जय महाराष्ट्र. बापू.